एकोणीस वर्षीय महाराष्ट्राच्या नागपूरची दिव्या देशमुखने एक पराक्रम करत भारताचा आणि महाराष्ट्राचा मान जागतिक स्तरावर आणखीन उंचावला. एफ आय डी ई, ज्याला इंग्लिशमध्ये इंटरनॅशनल चेस फेडरेशन, याच महिला चेस वर्ल्ड कप फायनलमध्ये नागपूरच्या दिव्या देशमुखने कोनेरू हम्पीवर मात करत महिला बुद्धिबळ विश्वचषकाची पहिली भारतीय विजेती ठरली. एकोणीस वर्षीय दिव्या देशमुखने अखिल भारतीय स्तरावर झालेल्या अंतिम सामन्यात अडतीस वर्षीय कोनेरू हम्पीला हरवून एफ आय डी ई महिला बुद्धिबळ विश्वचषकाची पहिली भारतीय विजेती ठरली. जॉर्जियातील बटुमी येथे सोमवारी झालेल्या दुसऱ्या रॅपिड टायब्रेकर सामन्यात दिव्याने काळ्या तुकड्या वापरून हम्पीला हरवून विजयी मुकुट पटकावलाय. दोन दिवसांच्या तीव्र शास्त्रीय बुद्धिबळ सामन्यानंतर सोमवारी टायब्रेकरद्वारे विजेत्याचा निर्णय घ्यावा लागला. पहिल्या रॅपिड टायब्रेकरमध्ये कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांनी बरोबरी साधली, तर दुसऱ्या सामन्यात दिव्याने विजय मिळवला. या विजयामुळे दिव्याला ग्रँडमास्टर हा किताब मिळवता आला आणि कॅन्डिडेट स्पर्धेतही तिची पात्रताही निश्चित झाली. दिव्याने केलेली ही कामगिरी भारताला आणि महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशी आहे.